महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आषाढी एकादशी याचं औचित्य साधून खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खेड तालुका वारकरी संप्रदाय हॉलमध्ये आषाढी एकादशी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या वेळी येथे येणाऱ्या भाविकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यासाठी खेड जेसीआयने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने या शिबिराचे आयोजन केलं होतं. यावेळी भाविकांची रक्त तपासणी, शुगर तपासणी आणि नेत्र तपासणी मोफत करण्यात आली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमित तुकाराम कदम यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हबप येसरे महाराज यांनी विशेष प्रयत्न केले.
रामकृष्ण हरी. आणि हा आषाढीचा पर्वकाळ पंढरपूर क्षेत्रामध्ये भुवैकुंठावरती जी यात्रा भरते त्या यात्रेचं औचित्य साधून या ठिकाणी आम्ही खेड तालुका वारकरी संप्रदाय इथे एक अधिष्ठान निर्माण केलं प्रति पंढरपूर म्हणून, की ज्या लोकांना या ठिकाणी पंढरपूरला जाता येत नाही अशा लोकांना इथं दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून या ठिकाणी खेड भरणे जाधववाडीमध्ये या मठाची स्थापना केली आणि या मठामध्ये हे विविध कार्यक्रम राबवले जातात जनतेच्या सेवेसाठी. त्याच का उपक्रमाप्रमाणेच आजचा हा उपक्रम की गेली तीन वर्ष आपल्या ह्या राष्ट्रवादी राष्ट्रवादी यांच्यातर्फे इथं या ठिकाणी हा कार्यक्रम आरोग्य शिबिराचा अमित साहेब आपले या ठिकाणी कदम हे आयोज तटकरे साहेबांचा, तसंच या ठिकाणी उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्तार्थ हा आरोग्य शिबिर या आजच्या पर्वकाळामध्ये लोकांना विठुरायाचं दर्शन आणि आपल्या आरोग्याचे काळजी घेण्याच्या बाबतीत देखील या संपूर्ण डॉक्टर आमचे तत्पर असतात गेली तीन वर्ष.
आज विठुरायाचा आषाढी एकादशी निमित्त आज आपण ह्या खेड तालुका वारकरी संप्रदाय मठामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. तर या रायगड रत्नागिरी लोकसभेचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा दहा जुलै रोजी वाढदिवस झाला. या दोन्ही आमच्या नेत्यांचे वाढदिवस साजरा करण्याच्या हेतूने या आपल्या वारकरी संप्रदाय मठामध्ये आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. हे सलग आमचं तिसरं वर्ष आहे. तीन वर्ष आम्ही हे आयोज आरोग्य शिबिर आयोजित करतो. इथल्या वारकऱ्यांच्या साठी आणि इथल्या सर्व गोरगरीब जनतेसाठी सतत सातत्याने आम्ही हे वारकरी शिबिर आयोजित करत असतो, आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. यावर्षी या कार्यक्रमाला आमच्यासोबत J C I Khed, त्याचप्रमाणे लिजिट लॅब खेड आणि इन्फिगो I care centre यांच्यामार्फत हे आपण आरोग्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. दरवर्षी आपल्या खेड तालुक्याचे वारकरी संप्रदायाचे सर्वे सर्व आमचे यसरे महाराज आणि त्यांचे सर्व सह संपूर्ण टीम आम्हाला नेहमीच सहकार्य करत असते की जेणेकरून आम्हाला त्यांची सेवा करायला आम्हाला संधी मिळते.
नमस्कार, मी अध्यक्ष जे सी संकेत आपिस्टे की आज आषाढी एकादशीनिमित्त आज आपला मेडिकल चेकअप कॅम्प आपण हा वारकरी संप्रदाय मठ भरणे येथे आयोजित केलेला आहे. तरी आज बहुसंख्य उपस्थित आज वारकरी त्याचे लाभ घेत आहेत की तसेच आज या वारकरी संप्रदाय मठामध्ये आपले डॉक्टर्स आपले जे सी रियाज, जसं जे सी डॉक्टर सौरभ पेंडसे, तसंच लिजिट लॅबचे सर्व टीम व इन्फिगो I centre यांचाही मनापासून मी आभार मानतो.